अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची माहिती समोर आली. तेवढ्यात हा व्यवहार रद्दही झाल्याची घोषणा अजित पवारांनी केली. सगळं कसं पटापट झालं. या प्रकरणातल्या आरोपींमध्ये 3 नावं समोर आली, पण गुन्ह्यात पार्थ पवार यांचं नावच घेण्यात आलं नाही. शिवाय अजित पवारांनी सूत्र हलवून आपल्या चिरंजीवाला वाचवल्याची चर्चा सोशल मीडियावर होते, तीही मीम्सच्या माध्यमातून. अजित पवार आणि पार्थ पवार यांच्याविषयीच्या अनेक क्रिएटिव्ह मीम्स युजर्सने तयार केल्यात. एका युजरने पार्थ पवारांच्या प्रकरणावर मिर्झापूर पिक्चरमधील एका सीनचा वापर करत एक मीम तयार केलंय, ते तुम्हीच ऐका, मी नाही सांगत.
चूतिया तुम्हारा लड़का.
चूतिया है ये इम्पोर्टेंट नहीं है, हमारा लड़का है ये इम्पोर्टेंट है.
आणखी एका सीनवर 70,000 कोटींचा घोटाळा करून मी नाही घावलो आणि 1300 कोटींचा घोटाळा करून रंगेहात घावलाच दिवट्या, बेटा तुमसे ना हो पाएगा असं म्हणत या मीमला कॅप्शन दिलंय, क्या घोटाळेबाज बनेगा रे तू. तर बकवास बुलेटिन नावाच्या पेजने देऊळमधल्या डायलॉगचा वापर करून अजित पवारांच्या कथित भूमिकेवर बोट ठेवलंय.
आता पोरांची स्वप्न वेगळी आहे, त्यांच्या तरा वेगळ्या, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं म्हणजे थोडं तुझं थोडं माझं करावं लागतं.
ज्या प्रकारे अजित पवारांनी या गैरव्यवहाराची मला कल्पना नसल्याचं विधान केलं, त्यावर बहुतेक कॉमेडी पेजने तर तिकडे पोराने 1800 कोटींची जमीन घेतलेली बापाला पत्त्या नाही आणि आमच्याकडे नवीन अंडरवेअर आणली तरी जुनीला पडलेली चित्र आधी दाखव म्हणतात असं म्हणत या मीमला बाप नंबरी बेटा 10 नंबरी असं गाणंही लावलंय. अक्षय या युजर्सने तर पार्थ पवारांची 99% भागीदारी असूनही FIR झाली नाही याला फोकस करून तात्या विंचू नाचत असलेलं मीम शेअर केलंय. या गैरव्यवहारात इतरांचा बळी देऊन पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय असं सुचवत दीपाली या युजरनं मिर्झापूरमधील एक सीन दाखवलाय.
क्या सीखे मुन्ना?
यही कि जब कुर्बानी देने का टाइम आए तो कुर्बानी सिपाही की दी जाती है. राजा और राजकुमार तो जिंदा रहते हैं गद्दी पे बैठने के लिए.
रजनीकांतचा सह्या करताना आणि अजित पवारांचा कार्यकर्त्यांच्या निवेदनावर सह्या करतानाचा व्हिडिओ शेअर करत राजकीय मंडळींची खिल्ली उडवल्याचं दिसतंय. तुम्हाला हे मीम्स पटलेत का? कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.